धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
हॅलो, सर्व पत्रकार बांधवांचे, पोलीस प्रशासनाचे देखील आभार. धन्यवाद.
की सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षातर्फे की सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की या देशामध्ये कसं सुरू आहे. कैसा हो शेतकऱ्यों का नेता, कैसा हो आम जनता का नेता, कैसा हो पवार साहब आप आगे बढ़ो, पवार साहब आप आगे बढ़ो, पवार साहब आप आगे बढ़ो.
मी विनंती करतो, जोरदार.
आणि म्हणून एक दिवशी ते बोलले की शरद पवारांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो. हे खरं नाही. माझं बोट इतकं काही खराब करून टाकू नका. तुम्ही जे काही करताय ते उद्योग आम्हाला आता काही पसंत नाही. उगाच आपलं माझ्या लोक उद्या लोक मला म्हणतील ही काय भानगड तुम्ही आणली देशाच्या समोर. पण ही भानगड मी आणलेली नाही, ही भानगड अशीच या ठिकाणी आलेली आहे. या गोष्टीच्या समोर याचा विचार तुम्ही केला पाहिजे. ते म्हणतात मोदी साहेबांनी सुद्धा तो निकाल घेतला आणि शेवटी ते विमान घ्यायला किंमत काय होती? मनमोहन सिंग साहेब असताना त्या विमानाची किंमत तीनशे पन्नास कोटी आणि नंतर त्या काळामध्ये सरकार बदललं, त्या विमानाची किंमत शेवटी सोळाशे साठ कोटी रुपये झाली. तीनशे पन्नास कोटीचं विमान सोळाशे साठ कोटीला आज त्या ठिकाणी घेण्याचा विचार सरकारने केला. नाही नुकसान झालं या ठिकाणी, काय नाही त्याची चौकशी करा, त्याची चौकशी करा. आम्ही मागणी केली. मला आठवत आहे, मी त्यावेळेस पार्लमेंटमध्ये होतो. राजीव गांधींनी वफा नावाची तोफ खरेदी केली. विरोधकांनी त्यांच्यावर आरोप केले, चौकशी करा म्हणून सांगितलं. राजीव गांधींनी ताबडतोब सांगितलं की विरोधी पक्षाच्या खासदारांची चौकशी कमिटी नेमायला माझी तयारी आहे. कमिटी नेमली, पाहणी केली, त्याच्यामध्ये काही चुकीचं झालेलं नव्हतं. आज हीच मागणी आम्ही लोकांनी केली, नाही उत्तर दिलं. पार्लमेंटमध्ये चर्चा झाली आणि संरक्षण मंत्री, त्यांचं नाव निर्मला सीताराम, त्यांनी एक तास भाषण केलं की ही तोफ कशी चांगली आहे. आम्ही म्हणलं चांगली आहे, विमान कसं चांगलं आहे, आम्ही मान्य केलं.
पण आम्ही एवढंच सांगितलं की ते विमान खरेदी करण्याच्या संबंधीचं मनमोहन सिंगांच्या काळातले कागद आणि तुमच्या काळातले कागद तेवढे आम्हाला नाही म्हणजे देता येईल का? गुप्त माहिती म्हणजे ही माहिती पाकिस्तानला कळली तर आपल्या देशाचं सगळे गुप्त गुप्तता त्या देशाला कळेल म्हणून देता का बरं? आम्ही म्हणले ठीक आहे. आम्ही काय फारसा आग्रह केला नाही. कोणत्याही पार्लमेंटमध्ये आम्ही सगळे गप्प बसलो. पण काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी मागणी केली की या खरेदीचे कागद द्या. सुप्रीम कोर्टाने सांगितलं केंद्र सरकारला या खरेदीचे कागद या ठिकाणी तुम्ही सादर करा. केंद्र सरकारच्या वकिलांनी सांगितलं की हे कागद हे चोरीला गेले, चोरीला गेले. कोट्यावधी रुपयाची विमानं खरेदी केली, त्याचे कागद संरक्षण खात्याच्या मंत्रालयामध्ये होते, ते चोरीला गेले होते. आणि ज्यावेळेला न्यायाधीशांनी सांगितलं ते चोरीला गेले असतील तर त्याची जबाबदारी आम्हाला कोणाला तर फिक्स करावं लागेल आणि त्याची किंमत सरकारला द्यावी लागेल. दुसऱ्या दिवशी सरकारच्या वकिलांनी सांगितलं चोरीला गेले नाही, कोणीतरी त्याची कॉपी काढली, त्याची माहिती घेतली, वर्तमानपत्रात छापून आणली. अरे जी माहिती तुम्ही पार्लमेंटला देत नाही गुप्ततेच्या कारणाने, तीच माहिती वर्तमानपत्रामध्ये छापून येते. याचा अर्थ तुम्ही राज्य कोणत्या पद्धतीने चालवता हे या निमित्तानं कळले. आणि हे विमानाच्या बाबतीत आणि सांगतात न खाऊंगा ना खाने दूंगा. अरे तीनशे साठ कोटीचं विमान सोळाशे कोटीवर गेलं तर कुणी खाल्लं मधलं? हे कुणाच्या घशात गेलं, कुणाच्या पोटात गेलं? हा कोण आहे चौकीदार? हे देशाला कळलंच पाहिजे. तो चौकीदार त्यांनी कशा पद्धतीने कारकिर्दी केली, कामगिरी केली याबद्दलचं चित्र आज देशाच्या समोर आलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही असं म्हणतो की आज या देशाचा कारभार यांच्या हातामध्ये ठेवण्यामध्ये अर्थ नाही. इथं परिवर्तन केलं पाहिजे आणि इथं परिवर्तन केलं पाहिजे ही भूमिका मी ज्यावेळी मांडायला सुरुवात केली तेव्हा प्रधानमंत्र्यांनी सुरुवात काय केली? त्यांनी सुरुवात केली या देशाचं नुकसान एका कुटुंबाने केलं. कोण कुटुंब? जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी म्हणजे देशाचं नुकसान केलं.
देशाच्या स्वातंत्र्याच्या पूर्वी आपण गुलाम होतो, इंग्रजांचं राज्य इथं होतं. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संघर्ष झाला. आज ज्या गावामध्ये ज्या भूमीत मी उभा आहे इथल्या नागरिकांनी सत्याग्रहामध्ये भाग घेतला सीताराम बिर्लांच्या नेतृत्वाखाली. एक इतिहास या देशामध्ये केला गेला. आणि जवाहरलाल नेहरू त्यावेळेला नऊ वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात होते. नऊ वर्ष तुरुंगात इंग्रजांचा गेलेला नेता स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या रस्त्याने चालेल हे सांगून या देशाला एक स्थिरता ज्यांनी दिली. आज त्यांनी देशासाठी काही केलं नाही हे कोण सांगतं? मोदी साहेब. इंदिरा गांधी या देशातल्या गरीब माणसाच्या हिताची जपणूक केली. हा देश जगातला शक्तिशाली देश आहे हे दुनियाला त्यांनी सांगितलं. पाकिस्ताननी ज्या वेळेला मोठ्या प्रमाणात निर्वासित भारतात पाठवायला सुरुवात केली, इंदिरा गांधींनी सांगितलं हे बंद करा. पाकिस्ताननी बंद नाही केलं. इंदिरा गांधींनी सैन्य पाठवलं आणि एका पाकिस्तानचे दोन तुकडे केले, एक पाकिस्तान आणि एक बांगलादेश. आणि या देशाची इज्जत सगळ्या जगामध्ये वाढवली. हिंदुस्थानची इज्जत ज्यांनी वाढवली, गरीब माणसाच्यासाठी सत्तेचा वापर करायचा हे सूत्र ज्यांनी सांगितलं त्या इंदिरा गांधींनी देशाचं वाटोळं केलं. आज तुमच्या हातामध्ये मी इथं आल्याच्या नंतर पाहिलं की अनेक लोकांनी बॅटरी लावली होती. खिशातला मोबाईल काढला आणि बॅटरी दाखवली. कोणी आणलं हे सगळं वेळ? विज्ञान. आणि विज्ञानाच्या माध्यमातून लोकांना कशी मदत करता येईल ही भूमिका या देशामध्ये राजीव गांधींनी मांडली. आणि राजीव गांधींनी या पद्धतीचे फोन असो, आणखीन काही सुविधा असतील या देशातल्या सामान्य माणसाला उपलब्ध करून दिली. मला आठवतं की राजीव गांधींनी या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी हे नवीन आयुध आणलं. आणि आता काय बघतो आपण, प्रत्येकाच्या हातात मोबाईल, शेतामध्ये खुरपायला गेलेली बाई सुद्धा मोबाईलवर बोलते. अनेक ठिकाणी हे बघायला मिळते. कुठेही गेलो ते फोन काढतात की कुठं फोन कुठं मोबाईल असेल त्याच्याशी गप्पा मारतात, कसं आहे बरं आहे का नाही, पाच मिनिटाच्या आत नाही एका मिनिटात कळतं कोण कुठे आहे. ही सगळी क्रांती राजीव गांधींनी केली. इंदिरा गांधी असो, राजीव गांधी असो, सोनिया गांधी असो, जवाहरलाल नेहरू असो, यांनी काहीच केलं नाही म्हणतात.
या एरंडोल पारोळा मतदारसंघातून राष्ट्रवादीचा एकमेव आमदार निवडून आला तो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं.
याच ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची एरंडोलला सभा झाली होती, पण त्या सभेला तुम्ही जुमानला नाही, नरेंद्र मोदींच्या थापांना तुम्ही जुमानले नाही आणि विधानसभेत तुमच्या आशीर्वादानं सतीश अण्णा गेला आणि परत एकदा विधानसभेच्या माध्यमातून या मतदारसंघाचा, जिल्ह्याचा आवाज राज्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं. लोकसभेची निवडणूक लागली, आम्ही सगळ्यांनी साहेबांना विनंती केली की यावेळेला जळगाव लोकसभेची जागा निवडायची असेल तर आपण गुलाबराव देवकर यांना तिकीट दिलं पाहिजे आणि साहेबांनी देखील आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन राष्ट्रवादीची उमेदवारी गुलाबराव आप्पा देवकर यांना दिला. गिरीश महाजन आणि त्यांच्या कंपनीने ज्या दहशतीचं वातावरण निर्माण केलं, एखाद्याने आवाज उठवला तर त्याला वेगवेगळ्या माध्यमातून कसं नामोहरम करता येईल, पोलीस खात्याच्या माध्यमातून त्याचा आवाज कसा बंद करता येईल, हा प्रयत्न गिरीश महाजनांनी केला. आणि म्हणून आज देशाच्या पंतप्रधानांचा सुद्धा तोल गेलेला आहे बोलताना. आज माझ्या दृष्टीनं, आपल्या दृष्टीनं महत्वाची बाब ही आहे की या वयातही साहेब आपल्या विचारापासून थांबले नाही. एक चंग या माध्यमातून साहेबांनी बांधलाय की हुकुमशाही रोखायची असेल तर या देशातून नरेंद्र मोदींना पाय उतार केल्याशिवाय आपल्याला आता चालणार नाही. किती आश्वासनं दिली, मी अधिक वेळ घेणार नाही, त्याचे मुद्दे साहेब बोलतील.
तर कोणत्या प्रकारचा विकास झाला, कुठली कामं झाली, या संदर्भामध्ये मोठं प्रश्नचिन्ह आपल्या समोर उभं राहत असतं. एकही विकासाचं ठोस काम गेल्या वीस वर्षामध्ये मित्रो या मतदारसंघात झालेलं नाही. अनेक प्रकल्प या मतदारसंघामध्ये अपूर्णावस्थेत आपण बघतो. सिंचनाच्या संदर्भातला विचार केला तर आपलं सर्वांचं महत्वाचं जे धरण आहे पाडळसरे धरण, त्या पाडळसरे धरणाच्या साठी गेल्या सहा महिन्यापासून त्या भागातील शेतकरी बांधव बंगी बंधू भगिनी उपोषण त्या ठिकाणी करतायत. पाण्यामध्ये सुद्धा आंदोलन त्या ठिकाणी बसून करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु भारतीय जनता पार्टीचा नेताच नव्हे तर सामान्य कार्यकर्ता सुद्धा त्या ठिकाणी विचारपूस करायला मित्र गेलेला नाही.
दोन हजार नऊ चौदाच्या कालावधीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पाडळसरे धरणाला जवळपास साडेचारशे कोटी रुपये त्यावेळेला दिलेले होते आणि ह्या पाच वर्षामध्ये पन्नास कोटीची सुद्धा तरतूद मित्र झालेली नाही. त्याच पद्धतीनं पद्मालय धरणाचा विषय असेल, वरखेडे लोंढे धरणाचा विषय असेल, मन्यार धरणाची उंची वाढवण्याचा विषय असेल, अंजनी धरणाचा कालवा काढण्याचा विषय असेल, त्याची उंची वाढवण्याचा विषय असेल, या मतदारसंघातले जेवढे काही संच जेवढे काही सिंचनाचे प्रकल्प आहेत ते सर्व प्रकल्प बंदावस्थेत मित्र आहेत. आणि म्हणून काय परिस्थिती या मतदारसंघात निर्माण झाली, शेतकऱ्याचं जीवन हे अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मित्र चाललेलं आहे. शेतीला पाणी असेल, बागायती असेल तरच चांगल्या पद्धतीने शेती आपण करू शकतो. आणि म्हणून परिणाम असा झाला की या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघातला शेतकरी हा दिवसेंदिवस कर्जबाजारी होताना मित्र आपल्याला दिसतोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्यांचं प्रमाण या मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये मित्र आपण बघतो आहोत. तरी सुद्धा या सरकारला कुठल्याही प्रकारची काळजी आणि जाणीव मित्र आपल्या संदर्भामध्ये नाही. दोन हजार नऊ साली या ठिकाणी आम्ही पाच आमदार निवडून आलेलो होतो राष्ट्रवादीचे आणि सहावे साहेबराव दादा होते. सर्व मतदारसंघाच्या विकासाचा जर विचार केला मित्र, करोडो रुपयाची कामं त्या त्या मतदारसंघामध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न केला. जळगाव ग्रामीण मतदारसंघ जो माझा आहे त्या मतदारसंघामध्ये धरणगावचा उड्डाण पूल आपण बांधला, मसावतच्या रेल्वे क्रॉसिंगचा उड्डाण पूल त्या ठिकाणी बांधला, दोन्ही तालुक्याला जोडणारा गिरणा नदीवरचा पूल त्या ठिकाणी बांधला, एकशे वीस साठवण बंधारे या मतदारसंघात बांधलेत. जे सर्वांचं भूषण, सर्वांना अस्मिता असणारं आपलं दैवत म्हणजे बहिणाबाई, त्या बहिणाबाईचं स्मारक सुद्धा आसोदा गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उभारण्याचं काम मित्र त्यावेळेला आपण केलं.
धरणगाव शहरामध्ये धरणगावातले सुपुत्र त्यावेळचे बालकवी ठोंबरे त्यांच्याही स्मारकाचं काम आपण त्यावेळेला सुरुवात केली. धरणगाव शहरातल्या तेली तलावाचं सुशोभीकरण केलं आणि मतदारसंघातला एक आणि एक रस्ता त्यावेळेला डांबरीकरणानं मित्र बनवण्याचं काम आपण केलं. जवळपास बाराशे कोटीच्या जवळपास कामं एका मतदारसंघामध्ये आपण करण्याचा मित्र प्रयत्न केला. आणि म्हणून सांगायचा हेतू आहे की ह्या मतदारसंघामध्ये जो काही विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे तो भरून काढण्याच्यासाठी निश्चितपणानं जळगाव ग्रामीण मतदारसंघाच्या पद्धतीनं या ठिकाणी विकासाची कामं मित्र केले जातील. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, मी अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे. कुठल्याही प्रकारची राजकीय वारसा मला नव्हता. लहान लहान पदांवरून, लहान लहान व्यवसायातून राजकारणात, समाजकारणात सुरुवात केली. नगरपालिकेला निवडून आलो, महापालिकेला आलो, जिल्हा बँकेला सातत्यानं निवडणूक लढून त्या ठिकाणी आलो, व्हाईस चेअरमन झालो, पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून अडीच तीन वर्षाचं काम करण्याचा प्रयत्न केला आणि दोन हजार नऊ साली आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर आदरणीय पवार साहेबांनी आशीर्वाद दिला आणि त्यावेळेला नऊ खात्याचा मंत्री म्हणून मला त्या ठिकाणी शपथविधी देण्याचं काम झालं. आणि त्याच पद्धतीनं जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा मित्रो मला त्या कालावधीमध्ये दिलं. या सर्व पदांच्या माध्यमातून सातत्यानं गावागावापर्यंत, तालुक्या तालुक्यापर्यंत मी जाण्याचं काम केलं. लहान मोठ्या समाजाकडे त्या ठिकाणी भेटी देण्याचा प्रयत्न केला. लहान मोठे कार्यक्रम असतील, सामान्य माणसाच्या सुखदुःखाचे एक विषय असतील, त्या ठिकाणी आवर्जून जाण्याचं काम सातत्यानं माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मित्रो मी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळं आदरणीय पवार साहेबांनी मला या मतदारसंघाची उमेदवारी दिल्याच्या नंतर मला साहेबांचा फोन आलेला होता की गुलाबराव आज तुम्ही कुठे आहात? मी सांगितलं साहेब मी चाळीसगावला लग्नामध्ये आहे. मला साहेब म्हटले की दुसऱ्या लग्नाची तयारी करा.
म्हटले आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीची तयारी करायची आहे, उद्यापासून आपण कामाला सुरुवात करा. मित्रो, आपल्याला सर्वांना कल्पना आहे की ज्या दिवशी साहेबांनी माझं नाव घोषित केलं, मी फिरायला सुरुवात केली, मला आपल्यापैकी हजारो लोकांनी त्यावेळेला सांगितलं की देवकरप्पा, पवार साहेबांनी अतिशय चांगला निर्णय घेतला, अचूक निर्णय घेतला, तुमच्यासारख्या माणसाला या ठिकाणी उमेदवारी दिली. सातत्यानं लोकांमध्ये राहण्याचं काम, सातत्यानं जनसेवा करण्याचं काम, गरीब असेल, लहान असेल, मोठा असेल, कोणत्याही समाजाचा असेल, कोणत्याही घटकाचा असेल, त्याला आपल्या पदाच्या माध्यमातून न्याय देता आला पाहिजे, त्याची कामं झाली पाहिजे, त्याला प्रवाहामध्ये आणण्याचं काम करता आलं पाहिजे. या पद्धतीनं मित्र सातत्यानं रात्रंदिवस झटण्याचं काम मी त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये मित्र करतो आहे. आणि म्हणून तुमचं जे सर्वांचं प्रेम आहे ते प्रेम मित्र मला या ठिकाणी आज दिसत आहे. तुम्ही सर्वांनी ठरवून टाकलेलं आहे की या मतदारसंघामध्ये समोरवाले कितीही बलाढ्य असतील, पैसेवाले असतील, त्यांची पैशाची मस्ती आपल्याला जिरवायची आहे. या संदर्भातला निश्चय आपण केलेला आहे मित्र, आणि त्याची पावती रोजच्या रोज आपल्यामध्ये फिरताना मला दिसते आहे. आज दिलेत काल नवीन उमेदवार इथं उल्लेख झाला साहेब, जवळपास चार उमेदवार बदलले. आता जनताही म्हणायला लागली की यांना आता जोड लागत नाही देवकरप्पाच्या समोर. आणि त्यामुळं काल जर मुदत संपली नसती अर्ज भरण्याची तर कदाचित अण्णासाहेब अजून एक दोन उमेदवार आले असते. अतिशय बिकट अवस्था. आणि आता म्हणतायत की येऊ करू तीव करू, आमच्या काही बाबी आहेत, आमच्याकडे पैसा आहे, विकत घेऊन टाकू. मित्र, एकोणावीस लाख मतदार आपण आहोत, कोणाकोणाला विकत घेणार? जिथं प्रत्येकाच्या मनामध्ये पवार साहेबांचं आणि देवकरप्पांचं नाव त्या ठिकाणी सामावलेलं आहे, आपण त्या ठिकाणी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेवीस तारखेच्या मतदानाच्या माध्यमातून जळगाव लोकसभेचा उमेदवार गुलाबराव देवकर हेच या मतदारसंघाचे खासदार असतील, अशा पद्धतीचा निर्णय मित्र आपण घेतलेला आहे. आणि म्हणून मला मनापासून आनंद होतोय. या ठिकाणी साहेबांनाही बोलायचंय, नेत्यांना बोलायचंय, म्हणून मी आपला वेळ घेणार नाही, परंतु मला अभिमान आहे आपल्या संदर्भातला, मला आपल्या संदर्भातला गर्व आहे की एका सामान्य कुटुंबातील माणसाला, सामान्य कार्यकर्त्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम देण्याचं काम आपण करतायत. मोदींच्या सभेला सुद्धा एवढी मोठी गर्दी नव्हती, अशा पद्धतीच्या मोठ्या गर्दीनं आपण मित्र या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी मनापासून आपले या ठिकाणी आभार मानतो. आणि आदरणीय साहेबांना मी आश्वासन देतो की साहेब, आमच्या ह्या मतदारसंघातली जनता, आमच्या ह्या मतदारसंघातले नागरिक बंधू भगिनी कदापिही आपला शब्द खाली जाऊ देणार नाहीत. आपण जो मला आशीर्वाद दिलेला आहे तो निश्चितपणानं पूर्ण करण्याचं काम या मतदारसंघातली जनता करतील. कारण याला कारण आहे की संपूर्ण जिल मतदारसंघातल्या जनतेला, नागरिकांना माहिती आहे की गुलाबराव देवकर हा काम करणारा माणूस आहे. कोणीही सामान्य माणूस गेला तो पत्र घेऊन जाईल, फोन करून त्याचं काम करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्याला चहा मिळेल, त्याला पाणी मिळेल, त्याला जिव्हाळ्यानं त्या ठिकाणी विचारपूस केली जाईल. या पद्धतीनं सातत्यानं राजकीय जीवनामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आणि भविष्यामध्ये सुद्धा या मतदारसंघाची सेवा करण्याच्यासाठी, या मतदारसंघाचा विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याच्यासाठी मित्रो रात्रंदिवस झटण्याचं काम करेल आणि आपला हा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा मतदारसंघ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी मित्रांनो करून दाखवेल, एवढंच आश्वासन या ठिकाणी देतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येनं आल्याबद्दल मी परत आपले मनापासून आभार मानतो.